पिंपळगाव येथे शिवमहापुराण कथेचे व एकशे आठ कुंडी विश्वशांती दत्तयाग महायज्ञाचे व नामसंकीर्तन सोहळ्याची जय्यत तयारी सुरू. पिंपळगाव येथे दिनांक सहा मार्च ते तेरा मार्चपर्यंत भव्य शिवमहापुराण कथेचे व एकशे आठ कुंडी विश्वशांती दत्तयाग महायज्ञाचे व नामसंकीर्तन सोहळ्याचे आयोजन श्री शिवसद्गुरू शिवलिंग स्वामी दत्तसंस्थान मठ मठाधिपती परमपूज्य बालयोगी व्यंकटस्वामी महाराज यांच्या मार्गदर्शनात गुरुवर्य श्रीमद जगद्गुरू द्वाराचार्य श्री अग्रिपीठाधीश्वर स्वामी श्री राजेंद्रदास देवाचार्यजी महाराज रेवासा वृंदावन यांच्या शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या पिंपळगाव येथे हा पवित्र सोहळा पार पडणार आहे. या कथेच्या माध्यमातून भक्ती, संस्कार आणि धर्माचरण यांचा अनमोल संदेश समाजापर्यंत पोहोचणार आहे. त्यानिमित्ताने व्यंकटस्वामी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या कार्यक्रमाची जय्यत तयारी पिंपळगाव कमिटीतर्फे चालू आहे.
पिंपळगाव येथे पिंपळगाव येथे दत्त मंदिर संस्थानातर्फे शिवलिंग स्वामी महाराजांनी जे इथं शिवपुराण महाशिवपुराण कथेचं आयोजन केलेलं आहे, त्यांचा आता तयारी ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. दिनांक सहा मार्च ते तेरा मार्च या कालावधीमध्ये महाशिवपुराण कथा, दत्तयाग यज्ञ आणि गुरुचरित्राचं पारायण, ज्ञानेश्वरीचं पारायण, परमरहस्याचं पारायण हे विविध आणि रात्री कीर्तन स अशा प्रकारचा विविध प्रकारचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या सर्व कार्यक्रमाची तयारी ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. आता एवढा या ठिकाणी जवळपास दोन लाख पब्लिक इथं भक्तगण, भाविक भक्तगण येतील अशी अपेक्षा आहे आणि त्याप्रमाणे त्यांची बसण्याची व्यवस्था पंचवीस एकरमध्ये पेंडाल इथं उभारलेला आहे आणि त्याच्यानंतर जेवणाचे जे आहे ते बाजूला पंचवीस एकरमध्ये तयारी केलेली आहे. स्वयंपाक आणि स्त्री पुरुषाला वेगवेगळ्या प्रकारचे मंडप टाकलेले आहेत, स्त्री पुरुषाला वेगळा, स्त्रीला वेगळा जेवण्यासाठी. आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी एक राजस्थानवरून दत्तयाग यज्ञासाठी राजस्थानवरून एक मंडप उभारलेला आहे. त्यांच्या आधी संतांना, संत खूप येणार आहेत. संत म्हणत राजस्थान, गुजरात, भारतातून अनेक राज्यातून इथं संत येणार आहेत. महाराष्ट्राला ते पूर्ण आहेत, सगळे पूर्ण जगद्गुरू आहेत, सगळे शिवाचार्य आहेत, उत्तर प्रदेशमधले आहेत, चित्रकूटमधले महासंत येणार आहेत. काही संत असे आहेत की एकदम जंगलामध्ये तपश्चर्या करणारे अशा प्रकारचे भावी फार मोठे संत इथे येणार आहेत आणि त्यांच्यासाठी राहण्यासाठी कुटियांची व्यवस्था केलेली आहे. काही संतांना एक मोठं भक्त निवास बांधण्यात आलेला आहे. काही संतांची इथं राजवाडीला व्यवस्था केलेली आहे. भव्य असे चारशे ते पाचशे संत येण्याची अपेक्षा आहे आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्य उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री सर्वांना निमंत्रित केलेलं आहे. ते पण एकनाथ शिंदे आणि राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री सा सावे साहेब हे येण्या येणार आहेत, यांनी शब्द दिलेला आहे येण्याचा. आणि आमचं एक सगळ्या भक्तगणांना एक आव्हान आहे मंदिराचा मंदिरातर्फे, संस्थानातर्फे की जे इथून आपण प्रयागराजला चाललो आहोत कुंभमेळ्यासाठी, हा एक कुंभमेळाच आहे. त्या पर्वामध्ये इथला ठेवलेला महाराजांनी कार्यक्रम आहे आणि तो एक भव्य कार्यक्रम आहे. आणि त्या ठिकाणी जे कुंभाला ज्या ठिकाणी संत महंत येतात त्या ठिकाणी त्याप्रमाणेच या ठिकाणी संत महंत येणार आहेत भरपूर. तर सगळ्यांना अशी आव्हान करू इच्छितो आम्ही संस्थानातर्फे की येऊ सर्वांनी येऊन या महाशिवपुराण कथेचा दत्तयाग यज्ञाला सगळ्यांनी बसण्याचा प्रयत्न करावा आणि त्याचा लाभ घ्यावा. असा मोठा यज्ञ आपण करणं शक्य नाही, तेवढ्या प्रकारचं साहित्य आपण आणू शकत नाही. तरी अशाप्रमाणे महाराजांनी ते यज्ञाचं आयोजन केलेलं आहे, त्याला सुद्धा बसून कृतार्थ आपलं जीवन करून घ्यावं. त्याचप्रमाणे नंतर या सगळ्या कार्यक्रमाला जे संत महंत यायले म्हणजे प्रयागराज इथंच आहे, कुंभ महाकुंभ मेळा इथंच होणार आहे. फक्त आपल्या जवळ मोठी नदी नाही, नाहीतर महाकुंभाचंच प्र स्वरूप आपल्याला आलं असतं. तरी पण महाराजांनी सांगितल्याप्रमाणे महाराज म्हटले की धूळ, गाईची धूळ आली म्हणजे ते एक कुंभ असते, ते स्नानच असते. सायंकाळी जे गाई घरी येतात ते धूळ आली म्हणजे ते एक स्नान आहे. अशा प्रकारचं त्यांचं आहे. तर सर्वांनी येऊन आपल्या एवढ्या संतांचं दर्शन घेऊन आणि महाशिवपुराण कथेचं दत्तयाग यज्ञाचं सगळं स्व स्मर हे पाहून आपल्याला आपलं जीवन हे कृतार्थ धन्य करून घ्यावं, अशा प्रकारचं मी मंदिर मंदिरातर्फे आवाहन करतो. आता या शिवपुराण कथेसाठी प्रशासनातर्फे सगळ्या प्रकारचं इथं या प्रकारे प्रशासनानं एक कलेक्टर जिल्हाधिकाऱ्याच्या अधि याच्याखाली डी एस पीच्या अध्यक्षतेखाली सर्वांची एक बैठक घेतलेली आहे. त्या बैठकीमध्ये प्रत्येक डिपार्टमेंटला सगळ्या प्रशासनाला त्यांनी सूचना केलेल्या आहेत. त्यांच्या ज्यांच्या जे डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडून काय सुविधा पाहिजेत. तर एक एस टी महामंडळाला नांदेड नांदेड असेल, हदगाव असेल, उमरखेड असेल, इकडे भोकर असेल, धर्माबाद असेल, लांब लांबचे किनवट असेल, सर्वांच्या एस ट्या चालू करण्यासाठी इथपर्यंत पिंपळगावपर्यंत आणि त्यांची व्यवस्था एस टीनं प्रवाशांची होणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी महायज्ञासाठी यज्ञासाठी पतमेड्याहून वीस क्विंटल तूप मागवण्यात आलेलं आहे आणि खूप त्याच्याकडे सामुग्री आहे. त्याच्या तर सर्वांचं इतकं तयारी भरपूर जय तयारी आहे. एकशे आठ कुंड बांधलेले आहेत आणि तो राजस्थानहून मंडप आलेला आहे इथं. त्या ठिकाणी इथं जे जेवणाची व्यवस्था केलेली आहे, दररोजचा मेनू वेगळा आहे, गोडचा वरण भात चपाती भाजी आणि एक रोजचा गोड स्वीट आयटम, अशा प्रकारची तयारी जयत चालू आहे. आणि पोलीसच्या संरक्षण हे सर्वांना मिळणार आहे. आमच्याजवळ पोलीस मित्र सुद्धा येणार आहेत, काही स्वयं बजरंग दलाचे कार्यकर्ते राहणार आहेत पार्किंगच्या व्यवस्थेसाठी. तर सर्वांचं प्रशासनाचं सुद्धा भरपूर सहकार्य आहे. का का चार दिवसापूर्वी कले जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र काढून सगळ्या डिपार्टमेंटला त्यांचं त्यांच्याप्रमाणे तिथली व्यवस्था चोख करावी अशा प्रकारचं त्यांनी पत्र काढून सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत.